मी संजय वाकचौरे, शिवसेना तालुका प्रमुख अकोले, शिंदेगट. मी आज काही अपरिहार्य कारणामुळं किंबहुना ह्या पक्षामध्ये ठेकेदारांची, गुंडांची, खंडणीखोरांची आणि ज्यांनी 12 वर्षापूर्वी पिंपळदरावाडीच्या बंधाऱ्याचा प्रस्ताव मांडला आणि त्या बंधाऱ्याच्या ॲक्विजिशनमध्ये येणारी जमीन खरेदी करून जी शेतकऱ्यांची फसवणूक केली, लूटमार केली, अशा नीच वृत्तीच्या माणसाच्या बरोबर ज्यावेळी पक्षानं राहण्याचा निर्णय घेतला आणि त्यानं राजीनामा देऊन पक्षाला ब्लॅकमेल करायचा जो निर्णय घेतला त्याच्यात माझं पद जाणार नाही. मला खात्री आहे का माननीय शिंदेसाहेब हे सर्वसामान्य माणसाचे एकमेव लोकमान्य नेते, म्हणजे माननीय वसंतदादा पाटलांच्या नंतर जर या महाराष्ट्राला कोणी चांगला मुख्यमंत्री लाभला असेल, सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री लाभला असेल तर तो माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब. आणि अशा माणसाच्या पक्षात मी तालुका प्रमुख म्हणून काम करीत असताना ज्याच्या नीच कृत्यामुळं या लोकसभा मतदारसंघात आमचा पराभव झाला आणि अशा माणसानं राजीनाम्याचा अस्त्र उपसून पक्षाला ब्लॅकमेल करायचे जे धोरण केलं आणि त्याच्यामुळे पक्ष अडचणीत आला. आणि माझी प्रामाणिक इच्छा आहे का माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या समोर किंवा माननीय श्रीकांत शिंदे साहेबांच्या समोर कुठले धर्मसंकट उभं राहू नये, कारण आज बांगलादेश किंवा देशातल्या 9 राज्यांची जी डेमोग्राफी बदलली आणि हिंदुत्व प्रचंड अडचणीत आलं, अशा परिस्थितीत एखाद्या पदाकरता, एखाद्या किरकोळ गोष्टीकरता जर देश आणि राज्य संकटात येणार असेल तर असं होऊ नये. आणि म्हणून त्या नीच प्रवृत्तीच्या माणसाच्या आहारी जाण्यापेक्षा किंवा त्याची इच्छा पूर्ण होण्याकरता मी माननीय शिंदे साहेबांबरोबरच राहणार आहे, पण मी माझ्या शिवसेना शिंदे गटाच्या तालुका प्रमुख पदाचा मी राजीनामा या क्षणी माननीय मुख्यमंत्री महोदयांना, पक्षाचे मुख्य नेते यांना फॅक्स केलेला आहे आणि मी माझ्या पदाचा राजीनामा देत आहे. याची अनेक कारणे आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीत झालेला पराभव मी तालुका प्रमुख या नात्यानं माझ्या जिवारी लागला. ज्यांनी 500,000 कोटीचे कॉन्ट्रॅक्ट घेतले, पैसे गोळा केले, नीचपणा केला, त्यांनीच या पक्षाशी गद्दारी करून, शिंदे साहेबांची गद्दारी करून लोकसभेत आमचा पराभव झाला. याच्या संदर्भातली पहिली मुलाखत मला ज्यावेळी माननीय Ganesh Awari साहेब हे मंत्रालयाच्या समोर भेटले त्यावेळी मी ती मुलाखत दिली आणि मी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं. मी 2च मुद्द्यावर बोललो, अजून 44 मुद्दे माझ्याकडे बाकी आहेत.
याचा इथं आल्यापासूनचा गोव्यात काय प्रताप केला, इथं काय प्रताप केला, कोण मारला, कोण काय, देवठांच्या सभेत त्यानं सांगितलं साहेब तुम्ही सांगा आम्ही गायब करू. याची ही जी नीच प्रवृत्ती, ह्या नीच प्रवृत्तीला बळी न पडणारा मी एकमेव माणूस. या तालुक्यातले आजी आमदार असतील, माजी आमदार असतील, यांचं यानं रस्त्यात इज्जत घेऊन सुद्धा, पत्रकार परिषदेत यांची बेअदबी करून सुद्धा यांनी कधीच त्या गोष्टीवर प्रत्युत्तर दिलं नाही. याचा अर्थ याला वाटलं मी डॉन आहे, मी सिंगम आहे. पण मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो, मी संजय वाकचौरे आहे. मी कुठलाही नीचपणा, चोऱ्या माऱ्या, लफडे न करता माझ्या नोकरीचा राजीनामा दिला. त्याचं कारण होतं हिंदुत्व आणि मी हिंदुत्वाकरता जगणारा माणूस आहे. आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीने या महाराष्ट्रात, या देशात हिंदुत्वाचा एक जागर केला का तो जगाला आश्चर्यचकित करणार आहे. आणि त्या शिंदे साहेबांचा सन्मान राखून त्यांना कुठल्या प्रकारच्या धर्मसंकटात न टाकता मी माझ्या पदाचा राजीनामा देतोय. माझ्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, या नीच प्रवृत्तीच्या बरोबर राहायचं असेल तर तुम्ही खुशाल राहा, नसेल राहायचं तर तो तुमचा प्रश्न. पण मी शिवसेना शिंदे गट सोडणार नाही, पण पक्षातल्या नीच प्रवृत्तीच्या विरोधात आवाज उठवण्याचं काम सुद्धा मी कधी थांबवणार नाही. आणि कुणी म्हणेल याला पदावरून काढला अमुक तमुक, मला का मी आत्तापर्यंत ज्या ज्यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राजीनामा मी स्वतः दिला, नोकरीचा राजीनामा मी स्वतः दिला आणि आताही शिवसेनेचा राजीनामा मी स्वतः देतोय. कारण ज्यावेळी माझ्या काही गोष्टी लक्षात आल्या, लोकसभेच्या निवडणुकीतली आमची बिलं भानगडी या सगळ्या गोष्टी नंतरचा पार्ट आहे का जो खर्च प्रॅक्टिकली आम्ही केला तो खर्चही आम्हाला मिळाला नाही. मला सोडा, या जिल्ह्याच्या नवीन नवनियुक्त जिल्हा प्रमुख आदरणीय सुनीताताई शेळके यांच्यासुद्धा पैशाचा गोळ झाला. आणि ज्यांनी अनेक ठिकाणी जे पक्षांनी जे निधी जो वाटप केला होता या निधीचा सुद्धा ज्यांनी गैरप्रकार केला त्यांनाच जर हे वरिष्ठ नेते किंवा या लफंग्या लोकांच्या नादी लागून जर सन्मान मिळणार असेल तर निश्चितप्रमाणे ही दुर्दैवी बाब आहे आणि त्या बाबीचा निषेध करून मी माझ्या पदाचा या क्षणी राजीनामा देत आहे. माझी माननीय शिंदे साहेबांबरोबर कोणतीही तक्रार नाही. माननीय श्रीकांत शिंदे साहेब हे प्रांजळपणे, अत्यंत प्रामाणिकपणे या महाराष्ट्रातल्या जनतेची सेवा करतात. त्या दोघांच्याबद्दल मला नितांत आदर आहे आणि त्यांचा आदर राखून मी हे सांगतो, गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांची नावं कोणाबरोबर तरी जोडून, कोणाशी तरी काहीतरी करून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, पण ह्या लाडक्या बहिणींच्या बद्दल जो बदनामीकारक विधानं करून सुद्धा जर पक्ष किंवा स्थानिक प्रतिनिधी त्याला जर डोक्यावर घेणार असतील तर या गोष्टी निश्चितपणाने खटकणार आहेत. मी माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेबांच्या हिंदुत्वाला, त्यांच्या विचाराला मानणारा कार्यकर्ता आहे.
आणि म्हणून जे त्यांच्या विचाराच्या विरोधात असेल त्या गोष्टीच्या निश्चितपणाने मी विरोधात जाईल. या तालुक्याचे जे निवडणुकीच्या काळात भाऊसाहेब चौधरी लोकसभा मतदारसंघाचे निरीक्षक होते, सतीश महाडिक साहेब जे ठाण्याचे कार्यकर्ते आमच्याकडे निरीक्षक म्हणून नेमले होते, त्यांच्यापर्यंत सुद्धा या तक्रारी केल्या, त्यांनीही वरिष्ठापर्यंत त्या तक्रारी पोहोचवल्या. पण त्या सतीश महाडिक साहेबांच्या तक्रारीला सुद्धा यांनी वाटण्याच्या अक्षदा लावल्या आणि महिला पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या यांना सन्मानजनक वागणूक न देता त्यांची बदनामीकारक ज्यानं हे सगळं केलं त्याच्या राजीनाम्याला घाबरून जर पक्ष काही निर्णय घेणार असेल, म्हणजे माझं पद गेलं म्हणून मी पत्रकार परिषद घेत नाही, माझं पद अद्याप गेलं नाही, मला त्या पद्धतीची कुठली सूचना नाही, पण माझं एक स्पष्ट म्हणणं आहे का यानं राजीनामा दिला हे मला कळालं आणि हा अशा पद्धतीने जर पक्षाला ब्लॅकमेल करीत असेल तरी तो पक्षाला प्रिय असेल, तर माझी एक नम्र विनंती, उद्या मी तशा पद्धतीची माननीय 31 तारखेला श्रीकांत शिंदे साहेबांना भेटल्याच्या नंतर मी याच्या कर्जाची, याच्या संपत्तीची, याच्या मधल्या झालेल्या वाटचालीची, मी सगळ्या चौकशीची अंमलबजावणी संचालय असेल, CBI असेल, अन्य ज्या ज्या यंत्रणा या देशातल्या या चौकशी यंत्रणांकडे मी तशा पद्धतीची रीतसर लेखी मागणी करणार आहे. मी संभाजीनगर हायकोर्ट असेल, मुंबई हायकोर्ट असेल, या ठिकाणी सुद्धा त्या संदर्भातल्या जनहित याचिका मी दाखल करणारच आहे. त्याचं कारण आहे मी माझ्या 56 वर्षाच्या आयुष्यात कधी चुकीचं वागलो नाही, चुकीचं वागणार नाही आणि चुकीचं वागणारा जर कोणी ब्लॅकमेल करीत असेल तर मी त्याला सोडणारही नाही, हा माझा या निमित्ताने शब्द आहे. आणि माझी या तालुक्यातल्या जनतेला नम्र विनंती आहे का शिंदे साहेबांनी इतका चांगला मुख्यमंत्री या महाराष्ट्राला कधी मिळणार नाही. मी राजीनामा दिला याचा अर्थ मी पक्ष सोडला असा होत नाही, मी माननीय नामदार शिंदे साहेबांच्या बरोबरच आहे आणि जनतेनं सुद्धा शिंदे साहेबांच्या बरोबर राहावं. जो महायुती जर झाली तर महायुतीचा जो उमेदवार असेल त्याच्याबरोबर, महायुती जर झाली नाही तर शिवसेनेचा जो उमेदवार असेल त्याच्याबरोबर या तालुक्यातील जनतेनं राहावं अशी मी या निमित्ताने विनंती करतो. लाडक्या बहीण योजनेचा, वयोश्री योजनेचा जास्तीत जास्त लाभ, कारण वैयक्तिक लाभाच्या योजना यापूर्वी आल्या पण थेट कुटुंबापर्यंत पोहोचणाऱ्या योजना ज्या माननीय नामदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी लॉन्च केला, ज्याची कार्यवाही प्रशासकीय पातळीवर सुरू आहे, त्या योजनेचा लाभ घ्यावा आणि आपल्या वैयक्तिक विकासासह या महाराष्ट्र आणि देशाचं हिंदुत्व जिवंत ठेवावं या दृष्टिकोनातून जे शिंदे साहेब काम करतायत त्यांच्याबरोबर राहावं एवढी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संजय भाऊ, तुम्ही वारंवार मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा जाहीर कार्यक्रमातून असेल बाजीराव दराडे यांच्यावर टीका करताय, तुम्ही एकाच पक्षात राहून त्यांच्यावर टीका करताय, तुम्हाला लोकसभेतही त्याचा फटका बसला, पुढे जाऊनही विधानसभा आहे, तुमच्या पक्षाला महायुतीला फटका बसेल असं वाटत नाही तुम्हाला?
आता मी बोलण्याच्या आधी तुम्ही सांगितलं का बाजीराव दराडेंच्याबद्दल बोलून, म्हणजे त्याच्या आधी मी लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी आदरणीय बाजीराव दराडेंबद्दल काही बोललो नाही, पण न बोलताही त्यांचा फटका लोकसभेला बसला हे तुम्हीच कबूल केलं.
म्हणजे याचा अर्थ हा माणूस सामाजिक राजकारणावर जर गेला याच्या समाजाची मतदारसंख्या 2,000 ते 2,500. हा ज्या जिल्हा परिषद गटातून निवडून येतो त्याच्या समाजाची मतदारसंख्या 200. आणि हा ब्लॅकमेलिंग, काहीतरी वेगळं, मी जगापेक्षा वेगळा, मी जगापेक्षा डॉन, मी कोणालाही गायब करू शकतो, अशा पद्धतीची विधानं करून नंबर 1. नंबर 2, आंबेवंगनला जो JCB ड्रायव्हरला, फोकलन ड्रायव्हरला, मागासवर्गीय माणसाला, त्या कार्यकर्त्याला ज्यावेळी यांनी ब्लॅकमेल करून त्यांना दमदाटी मारा हानमारी करून त्यांनी जो प्रकार केला आणि ते बंधाऱ्याचं तिथलं जे काम आहे ते बंद पाडलं. नंबर 3, त्याच मॅटरमध्ये ज्यावेळी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला त्यावेळी पोलिसांना शिवीगाळ करून सुद्धा राजकीय सत्तेचा वापर करून त्यांनी तालुक्यातली दहशत जागृत ठेवली. नंबर 4, पिंपळदरावाडीचं धरण, त्यांच्या जुन्या मुलाखती पहा, तुम्हीच घेतल्यात ना, मी तर नाही घेतल्या. त्या मुलाखतीत त्यांनी सांगितलं की मी 12 वर्षापूर्वी या बंधाऱ्याचा प्रस्ताव मांडला, मग त्या बंधाऱ्याच्या वॉटर अकाउंटमध्ये ॲक्विजिशनमध्ये ज्या जमिनी आल्या त्या यांनी आणि यांच्या मित्रांनी खरेदी करून आणि त्यानंतर त्याची नुकसान भरपाई करता जो दावा दाखल केला किंवा ते काम बंद पाडलं, हे योग्य आहे का गैर आहे? मला सांगा. कुठल्याही माननीय, मी मागच्या मुलाखतीत सुद्धा सांगितलं का माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी या देशामध्ये एक कायदा केला का जो एखादा हायवे होणार असेल, एखादा रस्ता होणार असेल, एखादा धरण होणार असेल, एखादा बंधारा होणार असेल, तर ज्या राजकीय लोकांना कळतं ते काय करतात, आसपासच्या जमिनी खरेदी करतात आणि शासनाच्या नियमाप्रमाणे जी 5 पट नुकसान भरपाई, त्या नुकसान भरपाईचा गोरगरीब जनतेच्या ऐवजी हे लोक लाभ घेतात. पिंपळदरावाडीच्या धरणाच्या बाबतीत जर सांगायचं झालं, मागासवर्गीय लोकांच्या जमिनी यांनी खरेदी केल्या आणि त्या हरिजन गिरिजन समाजाच्या लोकांच्या जमिनीचा अनैतिक फायदा या लोकांनी घेतला. कुठं बायकोच्या नावावर कर, कुठं भावाच्या नावावर कर, हा का तालुक्याचा बाप झाला का? आपण वागत असताना, सार्वजनिक जीवनात वागत असताना एका विशिष्ट चारित्र्याची गरज असते. तालुक्यात 2019ला बदल का झाला? संशय चारित्र्याचा होता. आणि मी कोणाची बाजू घेतो असं नाही, मला आदरणीय वैभवराव पिचडांबद्दल अनादर आहे किंवा किरण लामटेबद्दल फार फार आदर आहे असं अजिबात नाही. पण तुम्हाला एक सांगतो, 2019ची किरण लहामटे आमदार झाले त्याचा मला वैयक्तिक काही फायदा झाला नाही. फायदा ज्यांना झाला त्यांची नावं उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत होतील. पण आज 2019च्या पूर्वी आणि 2019च्या नंतर तुम्ही मीडियाचं काम करता, मला सांगा, ज्या महिला प्रकर्षानं एका विश्वासाने एका लोकप्रतिनिधीच्या बरोबर राहतात, त्याच्या हातात राखी बांधतात, हा प्रकार 2019च्या आधी कधी दिसला का?
ते वाईट होते असं मला म्हणायचं नाही, पण या तालुक्याच्या जनतेच्या मनात, माय भगिनींच्या मनात एक विश्वासार्हता असण्याचं काम आणि माननीय शिंदे साहेबांसारखा चारित्र्यवान माणूस, अगदी चारित्र्यसंपन्न माणूस, सर्वसामान्यांच्या सुखदुःखात सहभागी होणारा माणूस जरी अकोले तालुक्यात बदनाम होणार असेल आणि मी त्या पक्षाचा तालुका प्रमुख असेल, माझ्या समोर हे कृत्य घडणार असेल तर मला ते मान्य नाही आणि म्हणून मी माझ्या पदाचा राजीनामा देतो. नंबर 2ची गोष्ट, लोकसभेचा पराभव हा अकोले तालुक्यामुळे झाला आणि होय, अकोले तालुक्यामुळेच झाला. संगमनेरमध्ये जरी 30,000 मागे असले तरी अकोल्यात जर कधी समान मतदान झालं असतं तर हा प्रकार कदाचित घडला नसता. मी मागच्या मुलाखतीत सांगितलं ना, आत्ताही सांगतो, आदरणीय किरण लहामटे साहेब असतील, वैभवराव पिचड असतील, यांना त्यांच्या त्यांच्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने काम करून का होईना आपला महायुतीचा उमेदवार निवडून आणण्याकरता जे जे करणं शक्य होतं, जे जे त्यांना कन्व्हिन्स करणं शक्य होतं ते ते तालुका प्रमुख म्हणून मी केलं. पण ज्या ज्यावेळी मी त्यांना कन्व्हिन्स केलं आणि ते प्रचारात सहभागी झाले त्याच दिवशी किंबहुना दुसऱ्या दिवशी यानं याचं ऑफिस असेल, याची वैयक्तिक चर्चा असेल, तिथे यांची बदनामी केली. परिणामी ते लोक या निवडणुकीपासून बाजूला राहिले. आणि या सगळ्या पराभवाला जबाबदार असताना सुद्धा जर पक्ष त्याला अद्यापर्यंत पदावरून काढीत नसेल, कारण माझी मागची मुलाखत होऊन जवळजवळ 1.5-2 महिने झाले, अर्थसंकल्पीय अधिवेशन होऊन सुद्धा पक्षाने याची चौकशी सुद्धा केली नाही. मग जर पक्षाला तोच प्रिय आहे असं जर असेल तर मी सन्माननीयपणे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या बरोबरच राहून, मी पक्षाच्या बरोबरच राहून मी फक्त माझ्या पदाचा राजीनामा देतोय. उद्या अन्य कोणी पदाधिकाऱ्यांना राजीनामा दिला त्याची जबाबदारी माझ्यावर लुटू नका. पण माननीय दादा भुसे साहेब असतील, माननीय भाऊसाहेब चौधरी साहेब असतील, माननीय सतीशजी महाडिक साहेब असतील, यांनी सगळ्या पद्धतीचा अहवाल पक्षाला देऊन सुद्धा पक्ष जर याच्याच वळचणीत चालणार असेल आणि या तालुक्यात ब्लॅकमेलिंग, खंडणी वगैरे वगैरे प्रकार जर घडत असतील आणि त्याच्यात जर माननीय एकनाथ शिंदे साहेब बदनाम होणार असतील तर हे मला मान्य नाही. आणि हे मान्य नसल्यामुळं मी माझ्या पदाचा आज राजीनामा दिलेला आहे. उद्यापासून मी जोपर्यंत पुढील निर्णय होत नाही तोपर्यंत मी या पदावर राहणार नाही. नंबर 2ची गोष्ट, यांच्यावर एकदा खंडणीचा गुन्हा दाखल झाला त्यावेळी मी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषद सांगितलं की मी जिल्हा प्रमुख संपर्क प्रमुख नाही, जोपर्यंत माझ्या केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत मी संपर्क प्रमुख नाही. मग कशाला तू चपडप करतो? तुझ्यावर अनेक गुन्हे दाखल असताना, तू करप्टेड असताना आणि हे खरं असताना तू जर पद सोडलं तर त्या पदाचा अभिलाषा धरून त्या लेटर पॅडचा वापर करून तू या तालुक्याचे ब्लॅकमेलिंगचे सत्र सुरू केले, हे बंद केलं पाहिजे.
मी असं करणार नाही. मी उद्यापासून, म्हणजे आत्ता तर रात्रीचं कोणाला पत्र देणार नाही, पण उद्यापासून मी माझ्या तालुका प्रमुखाच्या लेटर पॅडवर एक्स लिहिल्याशिवाय ते पत्र कोणालाही देणार नाही. माजी तालुका प्रमुख म्हणूनच देईल, विद्यमान तालुका प्रमुख म्हणून देणार नाही. जोपर्यंत पक्षाचा आदेश येत नाही तोपर्यंत मी माझ्या पदाचा राजीनामा देतोय. मला अशा पद्धतीनं मी शिंदे साहेबांच्या पक्षात राहणार असल्यामुळं आणि अन्य कुठल्याही पक्षात जाणार नसल्यामुळं मी माझ्या तालुका प्रमुख पदाच्या पुढे एक्स लावणार आहे. मी पक्ष सोडणार असतो ती लेटरपॅड सुद्धा वापरलं नसतं, पण माननीय नामदार शिंदे साहेबांनी इतका प्रामाणिक मुख्यमंत्री या महाराष्ट्राला कधीही मिळणार नाही ही माझ्या मनाची खात्री आहे. कारण इतका प्रांजळ माणूस या महाराष्ट्राला कधी भेटला नाही आणि म्हणून मी माझ्या तालुका प्रमुख पदाचा राजीनामा देतो. एकतर त्यांना खंडणीखोर, ठेकेदारीतून कमिशन कमावणारा, बंधाऱ्यात याच्यात त्याच्यात जाणाऱ्या जमिनींच्या खोट्या खरेद्या करून लोकांना फसवणारा जर पक्षाला मान्य असेल तर तो पक्षाला लखलाभ. मी माझ्या पद्धतीनं माझ्या गावापुरतं किंवा तालुक्यात जिथं जिथं माझं ऐकणारे कार्यकर्ते त्यांना विनंती करून मी लोकांना हे सांगणार का तुम्ही शिंदे साहेबांबरोबर राहा. जे ऐकतील ते सही, नाही ऐकतील तो त्यांचा प्रश्न.